Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत पंतप्रधान मोदींकडून 103 पुनर्विकसित रेल्वे स्थानकांचे लोकार्पण, महाराष्ट्रातील 15 स्थानकांचा समावेश. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत पुनर्विकसित 103 रेल्वे स्थानकांचे लोकार्पण आणि इतर प्रकल्पांचे उद्घाटन करण्यात आले. या ऐतिहासिक कार्यक्रमात महाराष्ट्रातील 15 रेल्वे स्थानकांचा समावेश होता. मुंबईतील परळ रेल्वे स्थानकावर आयोजित कार्यक्रमासाठी राज्यपाल CP Radhakrishnan आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. या योजनेचा उद्देश केवळ सौंदर्यीकरण न करता रेल्वे स्थानकांना प्रवासी अनुकूल आणि आधुनिक सोयी सुविधांनी युक्त बनवणे आहे. महाराष्ट्रातील आमगाव, चांदा fort, Deolali, Dhule, Kedgaon, Lasalgaon, Lonand junction, Murtijapur junction, Netaji Subhashchandra Bose Itwari junction, Savda, Shahad तसेच मुंबईतील चिंचपोकळी, परळ, माटुंगा आणि वडाळा रोड ही स्थानके आधुनिक स्वरूपात प्रवाशांच्या सेवेसाठी सज्ज झाली आहेत. गेल्या 11 वर्षांत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात 34,000 किलोमीटर नवीन रेल्वेमार्गांची उभारणी करण्यात आली आहे. तसेच देशभरातील 1000 रेल्वे स्थानकांचे आधुनिकीकरण करण्याचा व्यापक उपक्रम हाती घेण्यात आला आहे. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससाठी इंडियन रुपी 2800 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला असून ते भारतातील सर्वात आधुनिक रेल्वे स्थानक म्हणून विकसित केले जात आहे. या कार्यक्रमाला केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव, राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे आणि मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांच्यासह इतर मान्यवर ऑनलाईन उपस्थित होते.
प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजींनी आज अमृत भारत योजनेच्या अंतर्गत 103 रेल्वे स्टेशनचं लोकार्पण केलेलं आहे. देशामध्ये मोदी सरकार आल्यानंतर रेल्वे विभागाचा कायापालट चालू झाला. Vande Bharat train, Namo Bharat train, Amrit Bharat train या विविध ट्रेन्सने परदेशातल्या ट्रेन्सची अनुभूती सामान्य भारतीयांना दिली आणि भारतातही अतिशय स्वच्छ आणि वेगवान ट्रेन चालू शकते हे मोदीजींनी दाखवून दिलं. 34,000 किलोमीटरच्या नवीन लाईन्स या मोदीजींनी या 11 वर्षात टाकल्या, ज्या जर्मनी या देशाच्या एकूण नेटवर्कपेक्षा जास्त एवढ्या लाईन्स केवळ 11 वर्षामध्ये भारतामध्ये मोदीजींनी टाकलेल्या आहेत.
याचाच एक भाग म्हणून एकाच वेळी देशातले 1000 रेल्वे स्टेशन पुनर्विकसित करून रेल्वे स्टेशनवर आधुनिक सोयी देणं आणि मोठे रेल्वे स्टेशन एअरपोर्ट सारखे सुंदर आणि सुसज्जित बनवणं, अशा प्रकारचा एक कार्यक्रम हातात घेण्यात आला होता. या अंतर्गत महाराष्ट्रातलेही 100 पेक्षा जास्त स्टेशन्स पुनर्विकसित होत आहेत. त्यातल्या 15 स्टेशनचं पुनर्विकासाचं काम पूर्ण झाल्यामुळे आज त्याचं लोकार्पण झालंय, ज्याच्यामध्ये मुंबईतले चार, परेल, चिचपोकळी, माटुंगा आणि वडाळा रोड, यासोबत कोकणातलं शहाड, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील आमगाव, चांदा fort, Deolali, Dhule, Savda, Lasalgaon, Murtizapur junction, Kedgaon, Lonand junction, Netaji Subhashchandra Bose Itwari junction अशा प्रकारचे 15 महाराष्ट्रातले रेल्वे स्टेशन, त्याचा कायापालट होऊन त्याचं आज लोकार्पण झालेलं आहे. आपल्याला कल्पना आहे, पुणे स्टेशन असो, नागपूर स्टेशन असो की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, जे मुंबईचं सगळ्यात महत्वाचं स्टेशन आहे, त्याचाही कायापालट चाललेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला तर 2800 कोटी रुपये खर्च करून देशातलं सर्वात आधुनिक अशा प्रकारचं रेल्वे स्टेशन हे माननीय मोदीजी तयार करतायत. त्यामुळे रेल्वेचं बदललेलं स्वरूप आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्या सबर्बन रेल्वेचे स्टेशन्स, त्यावर एस्कलेटर लावणं असेल, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था असतील, स्वच्छतेच्या व्यवस्था असतील, इतक्या मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरचं काम सामान्य भारतीयांकरता मोदीजींच्या माध्यमातून झालंय आणि आपली रेल्वे ही जगातल्या आधुनिकतम रेल्वेमध्ये आता सामील होते आहे. खरं म्हणजे मला असं वाटतं की याकरता देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांना जेवढा धन्यवाद द्यावा तेवढं कमी आहे. मी महाराष्ट्राच्या वतीनं त्यांचे आभार मानतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.